नमस्कार सर्वांना, मी प्रदीप पडवाल आपणा सर्वांच्या Online Guide मध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा मित्रांनो, MDM पोषण आहार बॅकडेटेड एंट्री सुरू झालेली आहे, तर ती कशी भरावी ते आपण पटकन या 1-2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. बघा, तुम्हाला क्रोमला जायचं आहे. क्रोमला गेल्याच्या नंतर आपली जी वेबसाईट आहे education.maharashtra.gov.in/MDMuser, तुम्हाला माहीतच आहे वेबसाईट. ठीक आहे. आता याच्यामध्ये युजर ID तुम्हाला टाकायचा आहे, आपल्या शाळेचा UDISE number आणि पासवर्ड. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हा कॅप्चा टाकायचा आहे 0C7E6C. ठीक आहे. आणि लॉग इन करायचं आहे. ठीक आहे. लॉग इन केल्याच्या नंतर अशी स्क्रीन येईल. इथे वर क्लिक करा, I have read all the information आणि सबमिट करा. सबमिट केल्याच्या नंतर इथे कॅलेंडर दिसेल तुम्हाला. याच्यामध्ये बघा, जानेवारी 2024चा आहे, 2 तारखेचं भरले नाही आणि 5 तारखेचं म्हणजे आजचं भरलेलं नाही. इथे तुम्ही वर्ष बदला आणि इथे डिसेंबर, फक्त डिसेंबर आणि जानेवारी एवढ्याच दिवसांची माहिती भरण्यासाठी तुम्हाला संधी दिलेली आहे. ठीक आहे. तर आता हे भरण्यासाठी कसं भरायचं, तर या ठिकाणी वर बघा MDM daily attendance, बघा याला स्कूल पोर्टलचा पासवर्ड लागतो. MDM daily अटेंडन्सला जा, या ठिकाणी तारीख निवडा. आता तारीख निवडत असताना समजा डिसेंबरची माहिती भरायची आहे तर इथे 2024ला जाऊन 2023 करा आणि हे डिसेंबर. ठीक आहे. डिसेंबरमध्ये समजा या ठिकाणी 30 डिसेंबरची माहिती भरायची. 30 डिसेंबरला गेल्याच्या नंतर इथे माहिती भरण्यास आपल्याला संधी उपलब्ध झालेली आहे. तर या ठिकाणी पल्सेस यूज याच्यामध्ये जाऊन काय तुम्ही पल्स वापरलं होतं, समजा मूग डाळ, इथे विद्यार्थी संख्या तुम्हाला टाकायची आहे. ठीक आहे. आणि इथे शिजवला किती ते टाकायचं आहे. ठीक आहे. आता हे टाकून झाल्याच्या नंतर हे ॲपमध्ये तुम्हाला भरता येत नाही, तुम्हाला ती MDM पोर्टललाच येऊन भरावी लागेल. आणि इथे अपडेट करा. अपडेट झालं, ही माहिती भरून झालेली आहे. आता पुढची माहिती. ठीक आहे. अशा पद्धतीने आता समजा 2024मध्ये जानेवारीला गेलो, आता इथे 2 जानेवारीची मला भरायची, समजा 2 जानेवारीला गेलो, इथे पल्सेस यूज मसूर डाळ, या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थी संख्या भरायची आहे. ठीक आहे. आता हे तिसरी आणि चौथी. बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो काय करताय, सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व शिक्षक मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्या उपयोगाला येईल. ठीक आहे. हे भरून झालं, इथे वर परत अपडेट बटनाला क्लिक करा. अशा पद्धतीने तुम्ही पोषण आहारची राहिलेली मागची बॅक डेटेड माहिती भरू शकता. ठीक आहे. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय अँड टेक केअर.